சுண்டேவாளார் गणेम पेलो मान खरे कोणी काही आता कोण रे एक दंते दे देवंत चार भुजा दारी तू उंदरे पा दिसत ना उठे सवारी तू ए सोंडे

ये महाराजन हमारे ये घरेवा वेगळोच बोल बाल बच्चा वेगळोच बोल शेदरी पादरी वेगळोच बोल पळवा माटी ना कोई वेगळो कोणी करे करण गणपती रे आ छोडे रे

सूर्य को प्रभा कोणी गीता आणि ज्ञानेश्वर स्वामी ज्ञानेश्वरी होवी कोरे को ड्राव्हर बराबर सेटिंग येते चालेल ज्ञानेश्वर स्वामी ज्ञानेश्वरी होवीम कोरे ओम नमो जी अध्याय जय जय सांस वे ध्याये, देवा तुझी गणेशू दे मने निवृत्ती दासू असे प्रकारे साची उद्धार करी आलो छी अनि वा साशीच वाच हमारो ए मामारो सुपुत्र जेना राम मानसिंह चौहान का तो नमारो सालो ने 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 एरे समती एक सौ एक भेटाई भे धन्यवाद उन सेवा भर आशीर्वाद अनित चालू कार्यक्रम में करा भिया है वशेष पर करें दी भिया है जरो व्यासपीठ जरो भजन से जरो वाजा थे उन बला बोला हिमारे वाले किया है किया

वाट जो याचा रे तार जेव्हा कहा संत के बुड तसे जग मनोनी कनवळा ए भाया तू छिव तेल गरी वाते बराबर पण तू आज छेनी वाते बराबर ये की छेनी करता तो हाक माराचा बिमारो बालकिया हो रोचे ು ರೇವತಿಯವರ

नाही पेलो अवतार धानू साते लिहितो देवदत्त कोणी काही धरळ गाम्या म आणि काही कि दोर जनाई लदणी लागते त्या लोक भाई नंगार्या माईक चालू कर रे चालत कोणी काही धरण का ना आवता ढेर ली तो पर लदरी ला देवा लोक रहा ज्ञानी लोक मार्ग शिकायो भजन बोले शिकायो को पूजा पाती करे शिकायो करतानी नहीं बा बीमारो बाल किया ए गुरु ने सेवा किया ए सेवा बाए तबा वाला रे वाटे

कृष्णा राम चौहान ए दादार भाव की एर पोतो दादारो रो इंदुर सामती एक सौ एक रुपये बेटे धन्यवाद हाँ, हाँ, हाँ हमारो जमाई राजूदास गोविंद राठोड इंदुर सांग पण एक काउंटर भेटायचं धन्यवाद धन्यवाद कोणी काही दास गोविंदा तो ने करे अरे तासे अनपढ बुद्धिमारी बुद्धी चाले देस वंदन करू ऋतु रे भाई मारो बालकिया हो ए सेवा बाय अमोती वाला वाट दार। रे दास ए दस गोविंद तन करयार दासर हो अनपडा बुद्धि मारी बुद्धि ताले देसर हे हेत जोडया मोठी वाट असे प्रकारे ती ए शेवा भावळा गोळे रोज बा आणि येस कोणी काही बा अरे जे रे सारू कार्या ओ कार्या निमत आणि निमत आज गंगाराम टोपा चौहान एर मामाश्री ना सहा दहा दोन हजार पंचवीस चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोज बधवार कोणी काही चोवीस नऊ दोन हजार पंचवीस बधवार कोर बलाय नाव गो भिया कोणी काही आणि थोडसे केमच बोलेवाळून बादेम आपण पब्लिक बजण्या बोलेवाळाच करता वडगो

राठोड शिरलेकर जे साऊंड सिस्टम और समती 21 रुपये भेटाय धन्यवाद साक्षीच रागो वडगो आणि बरो पिंजरो ठालोरो काळगो करता बा तोता वडगो पंचवीस एदन धन कोणी काही राघू तर वडगो ठालो ठालो रकाडो ठालो कोणी काही पंच पक्षी थ निरंजन रो आम आहा, आहा

झावते वेगे मार कार्यक्रम करे मी कहीं एकदा कबीर के मिलोज भिया कबीरा रे कबीरा कबीरा रे कबीरा जब हम पैदा हूं हमारे जगह से कुछ कर रही है सी कर चलो हम हासे जगरो वा, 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 करनी करन जामला क्या लोग भिया अनि बापू करनी करन सलेगो रे करनी करन सलेगो करता एक भजन बोले आओ चु जीनी रे जिन्ही रे 哎。<music> झीणी रे कोई ये चादर के था कति कति एन घोंगड़ी के, के कति, कति कति एन पिंजरों के कति कति एन गोदड़ी के कहीं कहीं कही के पर कबीरदास के मेलो चन चादर के उतबा अष्ट के बोले का चरका बनाया आ पाततव से

कमलका चरका बनाया बकृती उचर कायाष्ट कमलच्या अष्ट पाकोळी आपण कोणी काय कोणी काही नऊ मीना नवदस नऊ मीना नऊ गुन्हे लागेच काय बा अशी चादरे, चादरे ये मार मा मार चादर गुनाई, गुनाई।, गुनाई। येन रंग लागो रे खरी काय एर बेटा नव करी एर बोडी नव करी ना ना त्या पोत्या नव करी लागे काय बा आसो रंग लागलो नाही तर मार मार छोरा केतू जाईने छोरा शाळा आमचं तो एवढी कत चला नव्हतो केतू कोणी आरोप

गुरु कन घे बा आणि इ चादर देखाता, का चादर आज चार बेटीचं काय पाच बेटी कोणी काही पाच बेटी एक स्वर्गवाशी बेटा कोणी काही बा अशा प्रकारे पाच बेटी आहे ना आज हातभार लगाई रे, छिणी रे